दोन हजार चोवीसला गुड बाय, अलविदा, राम राम आणि दोन हजार पंचवीसचे स्वागत, welcome, नमस्ते. ही आहे दोन हजार पंचवीसची पहिली सकाळ. म्हटलं वर्षाचा पहिला दिवस आनंदात, उत्साहात, अगदी रिलॅक्सपणे घालवावा.
दगड बघ.
त्यासाठी अथांग समुद्राचे सानिध्य हा बेस्ट पर्याय. पण तत्पूर्वी आम्ही श्री नागेश्वराचं दर्शन घ्यायला गेलो. नागेश्वराचं मंदिर हे अलिबाग तालुक्यातील प्रमुख देवस्थानांपैकी एक मानलं जातं. आणि आवाज beach हा एक सुंदर समुद्र किनारा. उंच सुरूची झाडे, समुद्राच्या लाटा आणि बिर्याणीचा बेत.
ग्रेव्हीवाली बिर्याणी पाहिजे? हो दीदी, काय तुमच्या दुकानात? भांडीवाले? ओ हे अ, खलबत्ता कसा? खलबत्ता फ्रीमध्ये. भाऊ काय प्रोग्राम? भाऊ काय प्रोग्राम? काय आहे की नाही? आहे की नाही? कुकडी कुक, ओ कुकडी कुक, तुमचा काय मेनू आहे? काय मॅटर काय झालं तुमचं नक्की सांगा, पहिल्यापासून सांगा काय मॅटर झालं? काय झालं काय झालं?
काय दादाजीला चाललं तिथे? काय ग, घरी जा.
अरे हो हो.
बिर्याणी खतरनाक झालेली राव. सगळ्यांनी फुल ताव मारला, एकदम टामटूम जेवलो.
जेवल्यानंतर मान्यवर मंडळींच्या हस्ते दोन हजार पंचवीसचं केक सेलिब्रेशन झालं.
मारा केक, मारा तोंडावर. ते.
बीचवर आल्याची खरी मजा ही पाण्यात उतरल्यावरच येते. लहान मुलांची अशी अल्लड मजा मस्ती पाहणं यात एक वेगळंच समाधान असतं, नाही का? खेळात दंग झालेल्या चिमुरड्यांची बाहेर पडायची अजिबात इच्छा नव्हती. कसं बसं त्यांना बाहेर काढलं. संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळ म्हटलं की चाय तो बनती है. खेळून खेळून दमल्यामुळे पुन्हा एकदा भूक लागली, म्हणून जाता जाता चाय बिस्कुटची पार्टी. आणि हो, पुढील व्हिडिओमध्ये या बीचवर खेळलेला एक थरारक कबड्डीचा सामना पाहणं अजिबात मिस करू नका. Till then, bye bye.